नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो असणार आहे तुमचं मत काय या सेगमेंटमधला दुसरा व्हिडिओ. याआधी आपण शिवस्मारकाबद्दल एक व्हिडिओ केला होता, जो मी इथे व्हिडिओमध्ये टॅग नक्कीच करेन आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा. त्यामुळे जर का तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो तुम्ही नक्की बघा. आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे आगामी विधानसभा निवडणुका ज्या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत येत्या 20 तारखेला आणि 23 तारखेला याचा निकाल देखील लागेल. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण सध्याची जी महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती आहे याच्याबद्दल भाष्य करणार आहोत. आपल्यासमोर नक्की काय काय पर्याय उपलब्ध आहेत याच्याबद्दल देखील आपलं भाष्य होणार आहे. एकंदरच महाराष्ट्राचा जो गेल्या 10 वर्षातलं जे रिपोर्ट कार्ड आहे त्याच्याबद्दल देखील आपण भाष्य करणार आहोत. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे मुद्दे मांडण्याचा आणि तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. माझं हे स्पष्ट मत आहे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघावा आणि त्यानंतरच तुमचं मत द्यावं किंवा तुम्हाला कोणाला मत द्यायचं आहे हे ठरवावं. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. आणि आता आपण चालू करणार आहोत आपला हा व्हिडिओ. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला हे नमूद करायला नक्कीच आवडेल की कोणत्याही प्रकारच्या राजकीय पक्षाबद्दल किंवा त्यांच्या मतप्रवाहाबद्दल इथे भाष्य करण्याचा आपण प्रयत्न नाही करणार आहोत. तुम्ही जर का माझ्या आधीचे व्हिडिओज देखील बघितले असतील तर माझा मुद्दा हा नेहमीच महाराष्ट्र आणि मराठी या दोन गोष्टींवर टिकून राहिलेला आहे आणि याच्या पुढील जे काही मी भाष्य करणार आहे ते देखील संपूर्णपणे महाराष्ट्र धर्म आणि मराठी या गोष्टींवरच डिपेंडंट असणार आहे किंवा त्याच्यावर अवलंबून असणार आहे. 2024मध्ये आता या निवडणुका पार पडणार आहेत. या आधीच्या निवडणुका 2019ला झाल्या होत्या आणि तेव्हा आपली महायुती आणि महाआघाडी असं काही वेगळ्या गोष्टी नव्हत्या. तेव्हा फक्त युती आणि आघाडी एवढंच होतं. निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर जो राजकीय गदारोळ झाला याबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्याबद्दल अजून मी काही वेगळं सांगण्यात काही पॉईंट नाही आहे. म्हणजे जसं की आत्ताही आपण जेव्हा वोट द्यायला जाणार आहोत तेव्हा नक्की कोण कुठल्या पक्षात आहे याबद्दलचा आपल्याला विचार करावा लागणार आहे की नक्की आपण ज्याला मत देतोय तो आपण मत दिल्यानंतर नक्की त्याच पक्षात राहणार आहे की त्याच्यानंतर तो अजून कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात जाणार आहे, याच्याबद्दलची कोणती शाश्वती आपल्याला राहिलेली नाही आहे. म्हणजेच की आपल्या मताची जी व्हॅल्यू आहे ती किती कमी झालेली आहे हे आपल्याला इथे कळलं पाहिजे. साध्या युती आणि आघाडीची महायुती आणि महाआघाडी झाली आणि त्याच्यानंतर सुरू झालं ते म्हणजे राजकीय मानापमान. गेली 5 वर्ष आपण सगळ्या न्यूज चॅनल्सवर फक्त हेच म्हणतोय, बघतोय की कोण कोणास काय म्हणाले, हेच चालू आहे. कुठल्याही नेत्याला महाराष्ट्राबद्दल कोणतीही आस्था राहिलेली नाही आहे. इथे बिझनेसेस कसे येतील, इथल्या तरुणांना रोजगार कसा मिळेल, पाण्याचा प्रश्न असेल, ट्रॅफिकचे प्रश्न असतील, लाईट्सचे प्रश्न असतील, याच्याबद्दल कोणीही भाष्य करायला तयार नाही आहे. कोणताच राजकीय पक्ष हा या गोष्टीबद्दल बोलायला तयार नाही आणि पूर्ण वेळ फक्त त्यांचं एक दुसऱ्याबद्दल मग वाचाळपणा असेल किंवा मग हा ह्याला असं म्हणाला आहे तर मग तुम्ही तुमचं मत काय आणि मग ते काहीतरी बोलणार आणि तेच गेली एक वर्ष आणि तुम्हाला माहिती आहे त्यांनी ते कोण आहेत, त्यामुळे मला इथे नावं घेण्याची देखील आवश्यकता नाही आहे. आणि याच राजकीय परिस्थितीमुळे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातून इतके उद्योगधंदे बाहेर गेलेत की त्याची तुम्हाला कल्पना देखील नाही आहे. पुण्याची न्यूज तुम्ही बघितलीच असेल की पुण्यातल्या बऱ्याचशा IT companies तिथल्या ट्रॅफिकला कंटाळून, तिथल्या एकंदरच इन्फ्रास्ट्रक्चरला कंटाळून वेगळ्या शहरांमध्ये गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मग जर ह्या IT कंपनीजचं उदाहरण हे फक्त पुण्यापुरतं सीमित नाही आहे, तर बाकी मुंबई आणि इतर महाराष्ट्रातल्या ज्या काही कंपनीज आहेत त्या देखील गुजरात, तमिळनाडू याच्यामध्ये शिफ्ट झालेल्या आहेत आणि इतर राज्यांमध्ये देखील गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मोठमोठ्या कंपनीजचे ग्रुप म्हणजे नेस्ले झालं, महिंद्रा अँड महिंद्रा झालं, त्याच्यानंतर आपला वेदांता फॉक्सकॉन झाला, असे बरेचसे मोठे प्रोजेक्ट्स आहेत की जे महाराष्ट्राच्या वाट्याला येणार होते पण ते महाराष्ट्रात येऊ शकले नाहीत आणि त्याच्यामुळे इथल्या तरुणांचं जे मोठं नुकसान झालेलं आहे ते कधीही न भरून निघण्यासारखं आहे. आणि ते येत्या पुढच्या काळात जर का आपण पुन्हा अशाच राजकीय लोकांना जर सपोर्ट केला तर अजून पुढे काय भीषण परिस्थिती होईल हे आपल्याला सांगता येणार नाही आहे. नुकत्याच आलेल्या economic advisory report to prime minister यामध्ये महाराष्ट्राची जी GDP आहे 2010-11 पासून ते 2023-24मध्ये 15.2% वरून 13% आलेली आहे. म्हणजे जवळजवळ 2% आपला जो GDP आहे तो खाली आलेला आहे गेल्या 15 वर्षांमध्ये आपण हे म्हणू शकतो. आणि त्याचवेळी गुजरातचा जो GDP आहे तो 7.5%वरून 8.1%वर गेलेला आहे, त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे आपण या गोष्टीतून देखील आपल्याला हेच कळतंय की महाराष्ट्राचा जो GDP आहे हा 2% ही तुम्ही कमी किंमत समजू नका. महाराष्ट्राचा GDP हा 510 बिलियन US dollars एवढा आहे. पूर्ण भारताच्या GDPमध्ये मुंबईचा वाटा हा 6% आहे. आज आपण विकासाकडे पुढे जातोय, विकास आपल्याला घडवायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना जर का महाराष्ट्राचा GDP हा 2%ने खाली जात असेल तर आपण नक्की कोणत्या विकासाकडे जातोय हे आपल्याला बघणं फार गरजेचं आहे. हे सगळे नंबर्स हे आपल्याला एकच सूचना देत आहेत की महाराष्ट्रासमोर वाढलेलं ताट हे इतर राज्यांसमोर जात आहे, महाराष्ट्रासमोरचं ताट खेचून दुसऱ्या राज्यांना दिलं जात आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला अशी राजकीय परिस्थिती किंवा ही राजकीय हतबलता सोडून महाराष्ट्राला पुन्हा एकदा कसं प्रोग्रेस किंवा विकासाच्या मार्गावर आणता येईल याच्या हिशोबाने मतदान करायचं आहे. गेल्या 10 ते 15 वर्षांमध्ये भारतात खूप मोठ्या प्रमाणावर विकास चालू आहे आणि याचं क्रेडिट हे bjp सरकार असेल किंवा त्यांचे जे काही मित्रपक्ष आहेत त्यांना नक्कीच आहे. पण याची जी समग्रता आहे किंवा याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते इक्वली होणं देखील तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आज आपण जर बघायला गेलो तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असेल, त्याच्यानंतर बायोटेक्नॉलॉजीमध्ये असेल, केमिकल इंडस्ट्रीमध्ये असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गुजरातला खूप लेवलवर गेलेले आहे. त्याच्यानंतर जर का आपण इलेक्ट्रॉनिक्स आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये बघितलं तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तमिळनाडू या सर्व राज्यांमध्ये मोठमोठ्या लेवलच्या पॉलिसीज करण्यात आलेल्या आहेत. सेमीकंडक्टरसाठी उत्तर प्रदेशसारखं राज्य हे अग्रेसर बनत आहे, तमिळनाडू अग्रेसर आहे, गुजरातमध्ये देखील टाटा इन्व्हेस्ट करत आहेत. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राकडे जी इन्व्हेस्टमेंट येते ती खूपच कमी आहे किंवा फक्त इलेक्शनच्या एक महिना आधी बरेचसे प्रोजेक्ट्स डिक्लेअर करण्यात आले. आता त्या प्रोजेक्ट्स नक्की पुढे काय होईल हे माहीत नाही, पण जर का पुढच्या 5 वर्षात आपण सेमीकंडक्टर किंवा इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग सारख्या प्रोजेक्ट्सवर जर महाराष्ट्राला नाही मिळाले तर ती जी ट्रेन आपण म्हणतो ना, ती ट्रेन आपली इकोसिस्टम पूर्ण निघून जाईल. कारण हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तमिळनाडूमध्ये एक संपूर्ण सप्लाय चेन बनलेली आहे सेमीकंडक्टर आणि इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी. त्यामुळे जे काही बिझनेसेस येतील ते डिरेक्टली तमिळनाडूला जातील, ते महाराष्ट्राचा विचार करणार नाहीत. त्यामुळे महाराष्ट्राचा विचार करणं हे प्रत्येक मतदाराचं आद्य कर्तव्य असलं पाहिजे येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी. निवडणुका म्हणलं की 3 कॅटेगरीज आपण म्हणू शकतो. एक अशी कॅटेगरी पहिली की ज्यांना या सगळ्या गोष्टींचं नॉलेज असतं पण त्यांना बाहेर जाऊन लोकांना हे समजवण्यात काही इंटरेस्ट नसतो. ते फक्त त्यांच्या त्यांच्यापुरता विचार करतात आणि ते त्यांचं त्यांचं वोट मतदान करून येतात, त्यांना काही फरक पडेल नाही पडेल माहीत नाही. दुसरी कॅटेगरी अशी असते जी आपण म्हणू शकतो आपली जी आधीची जनरेशन आहे ते त्यांच्या पक्षासोबत लॉयल आहे. म्हणजे त्यांच्या पक्षाने काहीही केलं, कितीही फुटीरतावादी गोष्टी केल्या, कितीही घराणेशाही आणली, काहीही आणलं तरी आपण त्यांनाच वोट करायचं. म्हणजे मग त्यांनी तुमचा विकास केला असेल नसेल केला, गेली 20-20 वर्ष एकच आमदार तुमचा आहे, तिथे जरी विकास नसेल झाला तरी देखील त्यालाच वोट द्यायचा. त्यांचे दादा, तात्या, त्यांचेच मोठे मोठे आबा, या सर्व गोष्टी चालतात आणि ह्या गोष्टी जास्त करून ग्रामीण भागात चालतात. आणि तिसरी जी कॅटेगरी आहे ती आपण म्हणू शकतो ही अशी आहे की जी आपल्या आजोबांची जी पिढी आहे किंवा जे प्रौढ वर्ग आहे, तर ग्रामीण भागात अशी परिस्थिती आहे की तिथल्या लोकांना पक्षाची चिन्ह देखील दुसऱ्या पक्षांची माहीत नाही आहेत. ती जागरूकताच तिथे पोचलेली नाही आहे की जिथे फक्त काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, फार फार तर शिवसेना थोडीफार. सो तिथल्या लोकांना ही आयडियाच नाही आहे की आपल्याला जर विकास घडवून आणायचा असेल तर या सगळ्या पक्षांना देखील किंवा दुसरे पक्ष किंवा दुसरे पर्याय देखील आपल्याला अवेलेबल आहे. आता ह्या सर्व गोष्टी यांच्यासमोर आणणारा कोण आहे, तर तो आहे तुमच्या आमच्यासारखाच तरुण वर्ग. ह्या निवडणुकांमध्ये तरुण वर्गाने खूप मोठ्या प्रमाणात सहभागी झालं पाहिजे आणि ते फक्त मतदानाकरता नसून आपल्या घरात जागरूकता पसरवण्यासाठी, आपल्या प्रौढ वर्गात जागरूकता पसरवण्यासाठी तुमचं जे ज्ञान आहे ते फक्त तुमच्यापुरतं सीमित न राहता तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला हे समजवता आलं पाहिजे की आपल्यासाठी कोण बरोबर आहे आणि कोण चूक आहे. जर का 20-20 वर्ष एखाद्या मतदारसंघात विकास होत नसेल तर मग तिथे बदल करणं हे फार महत्त्वाचं आहे. ग्रामीण भागात देखील विकास केला जाऊ शकतो याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते म्हणजे हिवरे बाजार, जे नगर जिल्ह्यामध्ये येतं. हिवरे बाजारचे जे सरपंच आहेत पोपटराव पवार यांनी गेल्या 20 वर्षात खडकाळ माळरानात असलेल्या या हिवरे बाजारचे आज खरोखर सोनं केलेलं आहे. आज तिथल्या प्रत्येक 3 घरांमागे एक घर हे करोडपती आहे, ते पण शेतीच्या उत्पादनातून आणि इतर त्यांच्या व्यवसायातून. त्यामुळे विकास होऊ नाही शकत ग्रामीण भागात हे अजिबातच तथ्य नाही याच्यात काही. फक्त तुम्हाला तसे सरपंच, तसे नेते तुमच्या आजूबाजूला असणं फार महत्त्वाचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणेच महाराष्ट्राच्या एकूण GDPमध्ये मुंबईचा वाटा हा 40% आहे. आता राहिलेला जो महाराष्ट्र आहे, उर्वरित एवढा मोठा महाराष्ट्र आपला, याच्यामध्ये हातावरच्या बोटांवर मोजण्या इतकी मोठी शहरं आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे आहे पुणे, नाशिक, त्यानंतर नागपूर आणि फार फार तर संभाजीनगर, कारण तिथे देखील MIDC आहे. आता प्रॉब्लेम हा आहे की हे 5 शहरांचा जो काही विकास होतोय तो होतोय, पण आपण जो विकास आहे तो जर का त्याचा समतोल नाही राखत आहोत तर काय होतंय की या शहरांवरचा जो ओझा आहे ते वाढत चाललाय. मुंबईचं मला तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. मुंबई महाराष्ट्राचं ओझं नाही तर अख्ख्या देशाचं ओझं सध्या तरी झेलतं. पण आता हे जे लोंढे आहेत बाहेरच्या राज्यातून येणारे, हे पुणे, नाशिक, संभाजीनगर, नागपूर या शहरात देखील वाढायला लागलेत. आणि त्याच्यामुळे काय होतंय की आपले जे ग्रामीण भागातली लोक आहेत त्यांच्या हाताला रोजगार तसाही लागत नाही आहे आणि त्यांना सप्लिमेंटरी असे इंडस्ट्रीज उभं करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याचे सेंटर्स प्रत्येक भागात असले पाहिजेत. म्हणजेच की मुंबई झालं, कोकण, उत्तर महाराष्ट्र झालं, पश्चिम महाराष्ट्र झालं, तुमचं विदर्भ आणि मराठवाडा. मराठवाड्यात आज भीषण परिस्थिती आहे. मराठवाड्यात इंडस्ट्रीज नाही आहेत. मराठवाड्यातल्या लोकांना फक्त संभाजीनगरला यावं लागतंय किंवा मग साध्या साध्या नोकऱ्यांसाठी त्यांना पुणे, नाशिक या शहरात जावं लागतंय. तिथल्या प्रत्येक आमदारांनी आपल्या मतदार गटात कसा रोजगार बनवता येईल किंवा कसा रोजगार आणता येईल याच्यावर लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. याच्याबद्दल आज कुठेच काहीच काम नाही होत आहे. तुम्ही कुठल्याही मतदारसंघात जर का एखादा आमदार 20-20 वर्ष राज्य करतोय तरी देखील त्याला कुठलाच रोजगार निर्माण करता आला नाही आहे तर त्याला तुम्ही वोट देणं टाळावं, ही माझी डिरेक्टली कळकळीची विनंती असणार आहे. तुम्ही तिथे बदल घडवून आणणं फार महत्त्वाचं आहे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तरुण मंडळींनी या येणाऱ्या मतदानात सहभाग घेणं फार महत्त्वाचं आहे आणि नुसतं वोटिंगमध्ये नाही तर वैचारिक सहभाग देखील. आता निवडणुकांमध्ये आपल्यासमोर जे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये सारखं सारखं आपल्याला वठवून सांगण्यात येतं, मग ते न्यूजपेपर असेल, न्यूज चॅनल असेल, सोशल मीडिया असेल, ते म्हणजे महायुती आणि महाआघाडी.
आपण जर का बघायला गेलो तर महायुतीमध्ये आहे bjp, त्याच्यानंतर आहे शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, आणि महाआघाडीमध्ये आहे, थोडा विचार करावा लागतो कोण कुठे आहे, त्यामुळे महाआघाडीमध्ये आहेत उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्याच्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस. आता ह्या पक्षांनी गेल्या 5 ते 10 वर्षात जो महाराष्ट्राचा चिखल केलेला आहे, या सहाही पक्षांनी मिळून आपण म्हणू, म्हणजे जेव्हा ते विभाजित झाले नव्हते तेव्हाचं जरी आपण पकडलं तरी गेल्या 10 वर्षातले तुम्हाला मी जे नंबर सांगितलेले आहेत या नंबरसाठी हेच पक्ष कारणीभूत आहेत. यातले अनेक म्हणजे महाआघाडीवाले बोंबलणार की यांच्यामुळे बिझनेस बाहेर गेले, हे बोंबलणार यांच्यामुळे बिझनेस बाहेर गेले, पण हे दोघेही सामायिक वाटतात, म्हणजे याच्यात असं काही वेगळं असं फरक जास्त नाही आहे. तर आता आपल्यासमोर अल्टरनेटिव्ह काय आहेत की आपण कोणाला वोट दिला पाहिजे? गेल्या 5 वर्षात जर का पोटतिडकीने महाराष्ट्राबद्दल, मराठी माणसाबद्दल, महाराष्ट्राच्या मुद्द्यांबद्दल जर बोलणारा कोण माणूस असेल तर ते आहे raj Thackeray. Raj ठाकरेंनी गेल्या 5 वर्षात बऱ्याचशा महाराष्ट्राच्या मुद्द्यांवर गोष्टी केलेल्या आहेत आणि 5 वर्ष हा कालावधी मी स्पेसिफिकली सांगतोय, पण Maharashtra Navnirman सेनेच्या सुरुवातीपासूनच मराठी आणि महाराष्ट्र हे मुद्दे महत्त्वाचे ठरलेले आहेत आणि यावेळचे त्यांचे जे उमेदवार आहेत ते देखील त्याच ताकदीचे आहेत. तुम्ही कोणतेही भाषण बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 10% इतर पक्षांबद्दल बोललेल्या गोष्टी दिसतील, बाकीचे 90% गोष्टी या महाराष्ट्राला अजून कसं विकसित करता येईल याच्यावर असतात. महाराष्ट्रातल्या तरुणाला रोजगार कसा मिळेल, महाराष्ट्रातले प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह होतील, महाराष्ट्रातली शहरं सुंदर कशी होतील याबद्दल बोलणारा जर एकमेव माणूस असेल तर तो आहे raj Thackeray. पण त्यांच्याबद्दलच्या ज्या आपण म्हणू गोष्टी बाहेर पडतात, म्हणजे सेटलमेंटच्या गोष्टी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, याच्यात तथ्य आहे नाही आहे हे आपल्याला माहीत नाही आहे, पण तसं नरेटिव्ह पसरवण्यात विरोधक खूपच चांगले आहेत आणि कुठे ना कुठे आपण देखील त्या नरेटिव्हला फसतो. बरेच जण म्हणतात की त्यांच्या सभांना गर्दी होते. का गर्दी होते? कारण लोकांना ते विचार पटतायत. पण जेव्हा आपण मतदान करतोय तोपर्यंत तिथपर्यंत मनसे पोचत नाही आहे किंवा तळागाळात पोचत नाही आहे. आज जर का तुम्ही कुठल्याही तरुणाला विचारलात की तुला कोणता राजकीय नेता आवडतो, मला नाही वाटत त्यांच्या तोंडून भाजपच्या, शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या कोणत्याही नेत्याचा किंवा काँग्रेसच्या नेत्याचा नाव येईल. प्रत्येक तरुणाच्या तोंडात तुम्हाला Raj ठाकरेंचं नाव दिसेल.
त्यामुळे जसं मी मगाशी सांगितलं की प्रत्येक तरुणाला जर कळतंय की आपल्यासाठी जे चांगलं आहे मग ते चांगलं आपण आपल्या पुढच्या पिढीला आणि त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत कसं पोहोचवणार आहोत हे आपलं आद्य कार्य असलं पाहिजे. कारण शेवटी महाराष्ट्र हा मोठा झाला पाहिजे. बाकी सर्व गोष्टी ह्या चालत राहतील, पण महाराष्ट्राचं जे प्रश्न आहेत ते सोडवणं हे आपल्या हातात आहे आणि ते म्हणजे मतदान करणं. मनसेला जरी आपण शहरांपुरतं मर्यादित केलं, त्यांचा ग्रामीण भागात एवढा होल्ड नसला तर ग्रामीण भागासाठी आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, जो छत्रपती संभाजीराजे जे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती आहेत त्यांनी एक समविचारी अशा लोकांचा एक वज्रमूठ बांधलेला आहे असं आपण म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये मग शेतकरी असतील, त्यानंतर आपले दलित बांधव असतील, त्याच्यानंतर इतर जे ग्रामीण भागातले प्रश्न असतील याच्याबद्दल भाष्य करणाऱ्या प्रत्येक नेत्याला त्यांनी आपल्यासोबत सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातलं जे राजकारण आहे ते शहरी भागापेक्षा बरंचसं वेगळं असतं आणि त्याच्याबद्दल जे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या युतीमध्ये जे पक्ष आहेत त्या सर्वांना या प्रश्नांची चांगली माहिती आहे. कोणतेही मतदान असो, मतदान करण्याचा जो विचार आहे तो आपला मतदानाच्या दिवशी किंवा तिथे बटन दाबताना करायचा नसतो. मतदानाचा विचार हा जेव्हा निवडणुका लागतात तेव्हापासून एखाद्या आमदाराने, जो स्टँडिंग आमदार आहे त्याने आपल्यासाठी गेल्या बऱ्याच वर्षात नक्की काय काम केलंय हे बघून करायचं असतं. शहरी भागातील मतदानाबद्दल अजून एक प्रॉब्लेम असा आहे की शहरी भागातले जे मतदार आहेत त्यांचं जे रुटीन आहे ते खूपच ठरलेलं असतं. म्हणजे कसं की सकाळी उठलं, रेडी झालं की मग कोणती बस पकडायची, कोणती ट्रेन पकडायची, बरंच एम असतं शहरातल्या लोकांकडे. त्यामुळे इतर गोष्टींसाठी त्यांना वेळच नसतो. म्हणजे जरी तुम्ही मुंबई लोकलमधून आहेत, लोकलमध्येच तुम्हाला सकाळी चढायला जागा नाही आहे. गेली कित्येक वर्ष आज इंडियन रेल्वे चालू आहेत, मुंबई वेस्टर्न रेल्वेज आहे, सेंट्रल रेल्वेज आहे चालू आहे, पण आजही प्रॉब्लेम तेच आहे. आजही पीक आवर्समध्ये ट्रेनमध्ये चढायला मिळत नाही, गुराढोरांसारखं लोकांना जायला लागतं. पण याच्यावर कोणतीच उपाययोजना गेल्या दशकांमध्ये झालेली नाही आहे. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासारखे आहे, पण हे सॉल्व्ह करायची राजकीय इच्छाशक्ती असली पाहिजे. कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी 100-100 वर्ष नाही लागू शकत किंवा ते लागू देऊ नये आपण. एखाद्या सामान्य माणसाला जर त्याच्या डिग्निटीने जगायचं असेल प्रामाणिकपणे एखाद्या शहरात, तर त्याला इतक्या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतंय आणि तरीसुद्धा आपण त्याच त्याच लोकांना निवडून देतोय. आता याच्यामध्ये शहाणा नक्की आपण आहोत की जो आमदार आहे, जो तुमच्या तोंडावर पैसे मारून तुमचं मत विकत घेतोय तो शहाणा आहे, हे तुम्हीच ठरवायचं आहे. शहरी भागात मतदानाचा दुसरा असा एक मुद्दा आहे तो म्हणजे की आपल्याकडे परप्रांतीय खूप आहेत, त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात काय होतंय काय घडतंय याच्याशी काही पडलेलं नाही. त्यांना फक्त त्यांचं वोट टाकायचं आहे, त्यांना दिवसाचं त्यांचं काम करायचं आहे. महाराष्ट्र किती बकाल होतोय, महाराष्ट्रातली शहरं किती बकाल होत आहेत याच्याबद्दल त्यांचं काहीही घेणं देणं नाही आहे. ते फक्त ते जाणार, त्यांच्या जातीपातीला बघून वोट करणार आहेत आणि त्यांचं रुटीन जे लाईफ आहे ते ते जगत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे आपण आपल्या महाराष्ट्राचे सूत्र आपल्या हातात घेणं फार महत्त्वाचं आहे.
त्यामुळे तरुण मंडळींना माझं मागणं असणार आहे की तुम्ही तुमच्या मतदारसंघातले जे काही नेते आहेत त्यांचा नीट अभ्यास करा. त्याच्यानंतर ठरवा की तुम्हाला मतदान कोणाला करायचं आहे. हे ठरल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात देखील ह्या गोष्टी डिस्कस करा. याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कोणाला मत देताय, कोणाला मत द्यायचं आहे हे तुम्ही थोपू नाही शकत कोणावर, पण तुम्ही तुमचे रिकमेंडेशन्स किंवा तुम्ही तुमचं जे निरीक्षण आहे ते नक्कीच तुमच्या घरात सांगू शकता की आपल्यासाठी बरोबर काम करणारा नेता कोण असेल पुढच्या 5 वर्षात. आणि नवीन चेहरे राजकारणात येणं फार महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही 20-20, 25-25 वर्ष एखाद्या राजकीय नेत्याला मतदान करताय, त्याच्यानंतर त्याचाच मुलगा येतोय, तो परत 20 वर्ष जर का परत सत्ता करणार असेल तुमच्यावर, तर मग ही हेटाळणी जी आहे ती कधीच थांबणार नाही आणि तुमचा विकास कधीच होणार नाही आहे. खास करून ग्रामीण भागातल्या तरुणांना माझी विनंती असणार आहे की तुम्ही तुमचं मत हे खूप विचार करून द्या. जसं मी हिवरे बाजारचं जे उदाहरण सांगितलं तसंच तुमचं गाव देखील त्याच मार्गावर पुढे जाऊ शकतं, पण त्यासाठी तुम्ही पुढे येणं आणि चांगलं मतदान करणं फार महत्त्वाचं आहे. शेवटी जाता जाता एकच सांगेन की ही जी निवडणूक आहे, येणारी आगामी निवडणूक, ही महाराष्ट्राच्या हिशोबाने दृष्टीने फार महत्त्वाची आहे. जर का ही निवडणूक आपण चुकीच्या माणसांना निवडून दिली किंवा त्यांना आमदार बनवलं तर महाराष्ट्राची पुढची 5 वर्ष किंवा पुढचं दशक हे आपल्याला इतकं मागे घेऊन जाणार आहे. ऑलरेडी आपण 2% GDP मागे गेलोच आहोत. 5 ते 10 वर्षात जर का अशीच परिस्थिती राहिली तर आपण अजून खाली जाऊ. म्हणजे महाराष्ट्र म्हणून आपली जी परिस्थिती आहे ती खूपच बिकट होईल, याच्याबद्दल मला काहीच शंका नाही आहे. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ती तुम्ही स्वतःची निवडणूक म्हणून लढावी, या महाराष्ट्राची निवडणूक म्हणून लढावी. माझी सर्वांना कळकळीची विनंती असणार आहे की कोणतेही जात, पंथ, धर्म, तात्या, दादा, आबा न बघता महाराष्ट्र, तुमचा मतदारसंघ आणि आपले मराठी संस्कृती, मराठी बाणा याला जपण्यासाठीही मतदान करा. ही जी निवडणूक आहे ती महाराष्ट्रासाठी खूप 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 महत्त्वाची आहे आणि त्यात तुमचं मत हे विचार करूनच गेलं पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या पैसे घेऊन वोट देण्यात तुम्ही पडू नका. मग ग्रामीण भागातल्या तरुणांना आणि तिथल्या लोकांना ही खास करून विनंती आहे, तुमचे आत्ताचे जे 500-1000 रुपये जे आहेत ते उद्या 500 आणि 1000 कोटी बनून तुमच्या नेत्यांकडे जात आहेत. त्यामुळे अशा नेत्यांना मत देण्यापेक्षा जो तुमच्यासाठी काम करेल आणि तुमचेच 500 रुपये 5000 म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवेल अशा उमेदवाराला निवडून द्या. आणि याच नोटवर आपण आता हा व्हिडिओ संपवणार आहोत. हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवायला तुम्ही माझी मदत करावी. जर काही व्हिडिओ बघून तुम्हाला तुमचं मत देण्यात, तुम्हाला विचार करण्यात जर कमी भाग पडला असेल तर त्याहून मोठं माझ्यासाठी काही नसणार आहे. तुम्ही आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने सर्वांगीण विकासासाठीच मत करावं.
महाराष्ट्राचा विकास कसा होईल आणि पर्यायाने त्यामुळे तुमचा विकास कसा होईल याबद्दल लक्ष देऊनच तुम्ही मत करावं अशी माझी कळकळीची विनंती शेवटपर्यंत असणार आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, मदतपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. महाराष्ट्रातील प्रत्येक घरापर्यंत हा व्हिडिओ पोचला तर त्यापेक्षा मोठं माझं भाग्य नसणार आहे. तुमचे जे काही कॉमेंट्स असतील ते नक्की कमेंट सेक्शन्समध्ये ॲड करा त्याला आपण, किंवा तुमचे जे काही मत असेल ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ॲड करा, त्याला उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि शेवटी जाता जाता एवढं सांगेन की महाराष्ट्र धर्म टिकावा यासाठी मतदान करा, बाकी गोष्टींचा विचार तुम्ही करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.